शिवराज्य युवासेना महाराष्ट्र राज्य संघटनेचा मनोज जरंगे पाटील यांना मराठा आरक्षणाला पाठिंबा शिवराज्य युवासेना महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री पोपटभाऊ पाताडे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री साहेब मोदी साहेब यांच्यासाठी निरोप घेऊन अंतरवाली सराटेहून शिवराज्य युवासेना महाराष्ट्र राज्य संघटनेच्या रणरागिनी महिला आघाडी अध्यक्षा सौ मनिषाताई दांडेकरसह महाराष्ट्र राज्य संघटनेचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते माननीय हो, भारताचे प्रधानमंत्री मोदी साहेब तसेच आमचे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री लाज वाटतं आज की तुम्हाला दादांना उपोषणाला बसून झाले दादांच्या पोटात आणण्याचा कण नाही पाण्याचा थेंब नाही एवढे वेळे आहोत का आम्ही मराठा समाज तुमचं काय केलंय आम्ही तुमचं सगळ्यांचं प्रत्येक अठरा पगड जातीला घेऊन माझ्या शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं आणि आज मी दादांसोबत अठरा पकड जाते आम्ही एकत्र आहोत का तुम्ही राजकारणाचा डाव रस्ताय माणसांवर का चुकीचं वाटत नाही का शिंदे साहेब तुम्हाला हे कसंही का करा काहीही करा आदराने सांगतोय कारण आज जर महिला बघितलं जेवढ्या हजर असणाऱ्या दादांच्या बहिणी जर हजर रडत आहेत उद्या जर युद्धाचं काम पडलं तरी हे मागे हरणार नाहीत एक एक स्त्री पाच पाच जणांचा वध करेल पण वध करायचा कोणाचा आपण आपलेच आहोत म्हणून नावाला कलंक लावायचा नसेल शिवरायांची खोटी शपथ जी खाली येतात शब्दला जर कलंक लावायचा नसेल तर तुम्ही लवकरात लवकर येऊन आमच्या दादांचं उपोषण सोडावं आणि मराठ्यांच्या मुलांना आरक्षण द्यावं हा आमचा जन्म हो समान कायदा करून टाका आणि जो मुलगा शिकेल तो पुढे जाईल आणि माझा भारत एकदम विकसित राहील ज्या मुलांना पंचेचाळीस टक्के पडका आज त्यांच्या हातामध्ये हो दे देश घेत आहे आणि ज्याला नव्वद टक्के पडताय तो फाशी घेऊन म्हणतोय कारण महाभारत साक्षी आहे रामायण साक्षी आहे जिथं जिथं असत्य झालाय तिथे सत्याचा विजय झाला हे तुम्ही दिसू नका मानते मोदी साहेब तुम्हाला आज त्यांनी कदाचित तुमच्यापर्यंत माझ्या मनात दादा सत्य आला ना That's a bad-